मला रत्नाकर गायकवाड साहेबांचा यशदाचा कालखंड आठवतो, कारण चाळीमधली यशदा आणि बदललेली यशदा मी स्वतः तो कालखंड अनुभवलेला आहे. ह्याच भावना मी निरंजन सुधांशू साहेबांना कळवणार आणि तेव्हा महासंचालकांनी विपश्यनेद्वारे समाज परिवर्तन घडवलं होतं. आता निरंजन सुधांशू यांनी मन लावून तप सेवा सुमिरन याचा अभ्यास करावा आणि 15 ऑगस्ट 2047पर्यंत आपण भारत मातेला व्याधीमुक्त, दवामुक्त करू शकतो, हे मी त्यांना अभ्यास करण्यास आग्रह करणार आहे. तर अशा रीतीनं हे आता साहित्य संमेलन जे आहे हे मला एक पर्वणीच लागली आणि ट्रेनमध्येच मला विचार आला की आज दिवसभर आपण एक विना अन्न पाणी भारतमातेची तपश्चर्या करायची. तर मला खूप आनंद वाटला की आज 21 डिसेंबरला नितीन करीर, माजी मुख्य सचिव अविनाश धर्माधिकारी, चंद्रकांत पुलकुंडवार यांना मी एक मोठं पत्र लिहिलं होतं की ध्यान क्षेत्रात लक्ष घाला, आज ध्यानचाच दिवस आहे. सुहास दिवसे जिल्हाधिकारी हे मान्यवर.